नमस्कार मंडळी, मी सुनीता सुनीस किचनमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अगदी 10 ते 15 मिनिटात उपवासाचे आप्पे, तेही घरच्या घरी घरच्या साहित्यापासून कमी वेळात. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. उपवासाचे आप्पे बनवण्याकरता सर्वात आधी मी घेतलेला आहे वरई. काही भागात याला भगर असे देखील म्हणतात. 1 कपभर इतकं वरई आणि अर्धा कप इतकं आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे साबुदाणा. आता आपल्याला हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि स्वच्छ आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. तर हे पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. पाणी काढून टाकलं की पुन्हा आपल्याला याच्यात एक अर्धा कप इतकं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे वरई आणि साबुदाणा पूर्ण भिजेपर्यंत एवढं आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटे व्यवस्थित याला भिजत ठेवायचं आहे. त्याच वेळेत आपण बनवून घेऊया उपवासाची चटणी. त्यासाठी ओला नारळ घेतलेला आहे, 2 हिरवे मिरच्या, जिरे. आता ह्याच्यात आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे उपवासाचा मीठ आणि लिंबाचा रस. तुम्हाला हवं असेल तर आलंसुद्धा तुम्ही याच्यात ॲड करू शकता. त्याचबरोबर इथे मी भाजलेले शेंगदाणे ॲड करून घेतलेले आहे. जितकं हवं तितकं पाणी ॲड करून घ्यायचं आणि मस्त मऊ अशी आपली ही चटणी वाटून घ्यायची. तर ही आपली अगदी सोपी आणि पटकन बनवून तयार होणारी उपवासाची चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुपाची फोडणी याच्यात तुम्ही ॲड करू शकता. तर इथे 10 मिनिटं झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता हलकंसं जे साबुदाणा आहे ते फुललेलं आहे, पाणीसुद्धा इथे कमी झालेलं आहे. तर आपल्याला हे पूर्ण आता मिक्सरच्या भांड्यात ॲड करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यावरचं जे पाणी होतं ते मी थोडंसं काढून घेतलेलं आहे. आता याच्यात आपल्याला 2 हिरवी मिरची टाकायची आणि गरजेनुसार हळूहळू करत याच्यात पाणी ॲड करून घ्यायचं आणि याला मस्त असं वाटून घ्यायचं. त्यानंतर याच्यात अर्धा चमचा इतकं जिरं आणि उपवासाचं मीठ ॲड करून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता सर्वात शेवटी मी याच्यात ॲड करून घेते ते म्हणजे इनो. जर तुम्ही उपवासात इनो खात नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडा याच्यात ॲड करू शकता किंवा 2 चमचे इतकं कडकडीत तेलाचा मोहनसुद्धा ॲड करू शकता. तर मी इथे अर्धा चमचा इतकं इनो ॲड केलेलं आहे. 1 चमचाभर इतकं पाणी ह्याच्यात ॲड करायचा आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. एकदा व्यवस्थित मिक्स करून झालं की लगेचच आपल्याला आप्पे बनवायला घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि दुसऱ्या बाजूला गॅसवर मी आप्पे पॅन ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं ह्याच्यात तेल ॲड करून घ्यायचं आहे आणि लगेचच जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं होतं ते ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. आता इथे हळूहळू करत पूर्ण आप्पे पॅनमध्ये आपण हे बॅटर ॲड करून घेऊया.
आता हे शिजवताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. मध्यम किंवा हाय फ्लेम आपल्याला अजिबात करायची नाही आहे, नाहीतर आपले आप्पे इथे जळून जातील. तर गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवायची आहे आणि पूर्ण बॅटर ह्याच्यात ॲड करून आपलं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता वरून सुद्धा अगदी एक दोन दोन थेंब इतकं आपण तेल ह्याच्यात ॲड करून घेऊया आणि झाकण लावून एक 2 मिनिटे छान अशी वाफ काढून घेऊया, म्हणजे एका बाजूने हे व्यवस्थित शिजतील. तर 2 मिनिटे इथे झालेली आहे. तुम्ही बघू शकता वरच्या बाजूला हलकं हलकं अशी जाळी पडलेली आहे. आता आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे हे कच्चं राहणार नाही. तुम्ही पलटल्यानंतर तुम्ही बघू शकता छान असा रंग आलेला आहे, मस्त सोनेरी असा रंग दिसत आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला हे याच प्रकारे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता पलटल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला एक दोन दोन थेंब इतकं तेल ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे पुन्हा हे व्यवस्थित शिजतील. झाकण लावून पुन्हा एक 2 मिनिटे वाफ काढून घ्यायची. तर 2 मिनिटे झालेले आहे. दुसरी बाजूसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त छान अशी सोनेरी रंग आलेला आहे. दिसायलाच अगदी जाळीदार आणि फुगलेले मऊ लुसलुशीत आपले हे उपवासाचे आप्पे बनवून तयार झालेले आहे. तर तुम्ही सुद्धा या संकष्टी चतुर्थीला हा उपवासाची आप्पेची रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया, असे छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहा. धन्यवाद.